नमस्कार आई रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो झटपट अशी खीर. तर शिजून आपण तांदूळ किंवा भात घेतला त्याच्यापासून बनवणार आहे. चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. चला ते इथं खीर बनवायची. खीर बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता ह्या पद्धतीनं. तर काय काय घेतलं आपण साहित्य ते सुद्धा बघूया. तर इथं आपण तांदूळ शिजवून म्हणजेच भात करून घेतला आणि छानपैकी जास्त पाणी टाकून आपण भात शिजवून घेतला मऊसर असा. दूधसुद्धा गरम करून घेतलं. इथं वल्लं खोबरं आपण किसून चारोळे, मनुके, विलायची पावडर, काजू बदामची ठेचून घेतले आपण. इथं आपण साखर, तूप आणि केसर. तर चला छानपैकी आपण आता इथं लगेचच भात वगैरे आपला रेडी शिजलेला तर लगेच फोडणी करून घेणार आहे आपण. तर इथं 1 ते 1.5 चमचा आपण तूप घालून घेतलं. तर 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेतलं. तूप छानपैकी वितळलं का लगेचच आपण इथं बाकीचे साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर इथं आपण काजू बदामचे छोटे छोटे काप करून घेतले, चारोळे घातले. तर तुपावर आपण ते परतून घेणार आहे. तर बघू शकता तर छान खरपूस होईपर्यंत आपण 2-3 मिनटं याला तुपावर परतून घ्यायचं. लगेचच आपण इथं ओलं खोबरं घेतलं. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा बारीक किसणीनं किसून घालू शकता, खूप छान खीर लागते. किंवा वाटून, काही जण वाटूनसुद्धा घालीत्या. तर मी इथं किसून घातलं. मनुकेसुद्धा आपण याच्यातच घालून घेतले. 2-3 मिनटं मनुकेसुद्धा परतून घ्यायचे. तर बघू शकता तुपावर परतल्या खूप सुंदर लागते खीर आपली. आणि आपले साहित्यसुद्धा छान खरपूस परतल्या जात्या, जेणेकरून छान 2-3 मिनटं परतले का हे गरमच नॉर्मल दूध आहे तर ते घालून घ्यायचं. तर तुम्हाला कितपत खीर बनवायची घट्ट पातळ त्या पद्धतीने तुम्ही दुधाचा वापर करू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपण याला आता उकळी करून घेणार आहे. तर छान आता मंद गॅस करून घ्यायचा आणि उकळी करून घ्यायची. आणि जेणेकरून आपण इथे हे भात शिजून घेतला. तर मी इथं इंद्रायणी तांदूळ घेतला. तर त्याचा असा जास्त पाणी घालून मस्त असं कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून भात शिजवून घेतला. आणि तुम्हाला घट्ट पातळ त्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीनुसार आपण इथं जो भात शिजवून घेतला तो घालून घ्यायचा. तर बघू शकता तर वाटण तांदळाची सुद्धा खीर आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि ह्या पद्धतीने झटपट होऊ शकते खीर आपली. त्या पद्धतीने सुद्धा भात शिजवून एक साईडला शिजायला टाकला तरी दुसरं काम करू शकतो आणि आपली झटपट अशी खीरसुद्धा रेडी होते. तर बघू शकता मस्त अशी उकळी आली आपल्या खिरीला आता.
तर मंद गॅस करायचा, छान मंद गॅस उकळी करून घ्यायची, खूप टेस्टी लागते. आणि बघू शकता आत्ता इतपत पातळ असली तर ती थंड झाल्यावर घट्ट होत चालते. त्या हिशोबाने आपण इथं तांदूळ भाताचा वापर करायचा किंवा तांदळाचा वापर करायचा. आणि इथं साखर घालून घेतली. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तिथं साखर घालून आणि परत पुन्हा आपण उकळी करून घेणार आहे. आणि जेणेकरून आपण इथं मी केसर घेतलं होतं, थोडंसं दुधामध्ये मी केसर साईडला भिजत ठेवलं होतं, ते केसरसुद्धा घालून घेतलं बघू शकता. तर आपल्या खिरीला छान असा कलर येतो. आणि बघू शकता इथं लगेच विलायची घालून घ्यायची शेवटी. तर छानपैकी मिक्स करायचं आणि थोडीशी उकळी करून घ्यायची आणि इलायची ही आपण शेवटी घालून घेतली. तर बघू शकता मस्त अशी आता आपली खीर रेडी झाली. छान उकळी करून घ्यायची आणि मस्त अशी तर छान मंद गॅसवर आपण इथं उकळी करून झाली, आपली खीरसुद्धा रेडी झाली. चला बाउलमध्ये काढून घेऊ आपण. तर मस्त बाउलमध्ये काढून घेतली आणि बघू शकता छान सुंदर अशी आपली खीर रेडी झाली. आणि तर आता घट्ट घट्ट झाली बघू शकता. जशी थंड होईल तशी ह्या पद्धतीची घट्ट होत चालती. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.